9 ऑगस्ट विश्व आदिवासी गौरव दिन कार्यक्रमासाठी शहादा येथे आदिवासी संघटनांची सभा. जो जास्त देणगी देईल त्याच्या हस्ते क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारकाचे भूमिपूजन होणार. दरवर्षी शहादा येथे 9 ऑगस्ट रोजी विश्व आदिवासी गौरव दिवस आदिवासी बांधवांकडून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आज दिनांक 6 जुलै 2025 रोजी शासकीय विश्रामगृह शहादा येथे सर्व आदिवासी संघटनांची सभा आयोजित करण्यात आली. यावर्षी 9 ऑगस्ट 2025 रोजी शहादा येथे क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारकाचे भूमिपूजन करून विश्व आदिवासी दिवस कार्यक्रमाची सुरुवात करण्यात येणार आहे. लोकवर्गणीतून क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक शहादा येथे उभारले जाणार आहे. स्मारकासाठी स्वइच्छेने आर्थिक सहयोग करण्याचे जाहीर आवाहन सुनील सुळे, अध्यक्ष, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समिती शहादातर्फे करण्यात आले आहे. समाजाच्या विविध गटातून स्मारकासाठी देणगी मिळत आहे. जो व्यक्ती स्मारकासाठी जास्त रक्कम देणगी म्हणून सहयोग करेल त्या व्यक्तीच्या शुभ हस्ते क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारकाचे भूमिपूजन 9 ऑगस्ट 2025 रोजी करायचे असे सर्व आदिवासी संघटनांनी ठरवले आहे. 9 ऑगस्ट 2025 रोजी विश्व आदिवासी दिनानिमित्त क्रांतीवीर बिरसा मुंडा चौकपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, महात्मा गांधी पुतळा, नगर परिषदेला गोलाकार फिरून स्टेट बँक ऑफ इंडिया शहादापर्यंत सांस्कृतिक देखावे, वाद्य, ढोल, बिरी, मांदल, पेपाऱ्या आदी वाद्यासह पारंपरिक वेशभूषा पेहरावाने भव्य सांस्कृतिक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड येथे सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे. या विश्व आदिवासी दिवस कार्यक्रमात जास्तीत जास्त आदिवासी बांधवांनी आपल्या आदिवासी वेशभूषेत सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन 9 ऑगस्ट विश्व आदिवासी गौरव दिवस समिती शहादातर्फे करण्यात आले आहे. या सभेला क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समिती तथा ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचे सुनील सुळे, बिरसा फायटर्सचे सुशीलकुमार पावरा, गोपाल भंडारी, आदिवासी टायगर सेनेचे रवींद्र ठाकरे, भारत आदिवासी संविधान सेनेचे सतीश ठाकरे, जय क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समितीचे मनोहर पावरा, ॲडव्होकेट चंपालाल भंडारी, आदिवासी एकता परिषदेचे प्रमोद ठाकरे, अनिल चव्हाण, सुभाष नाईक, सामाजिक कार्यकर्ता तथा उपसरपंच सचिन पावरा, माजी नगरसेवक आनंद सूर्यवंशी, जय बजरंग ग्रुपचे किरण सोनवणे, एकलव्य आदिवासी क्रांती दलाचे जुलाल अहिरे, आदिवासी क्रांती दलाचे राहुल पावरा, शबरीमाता संघटनेचे प्रभू नाईक, BTTSचे राजेश मोरे, एकलव्य भील सेनेचे देवा मोरे, सामाजिक कार्यकर्ता लक्ष्मीकांत वसावे, प्रशांत पवार आदी विविध आदिवासी संघटनांचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.